अरे तुम्हाला खूनच करायचा होता तर टायरच्या खाली घालायचा, त्याला एखादी गोळी घालायची, कारण गोळ्या बिळ्या तर यांच्याकडे 100% असणार. अध्यक्ष महोदय, अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून. 1 इंच सोडा अध्यक्ष महोदय, 1 mm सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो, इतका बेरहमीने मारला त्याला. त्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय 2 लिटर ब्लड साठलं होतं, 2 लिटर. मग म्हणलं याला ठोके किती टाकले असतील? त्यांनी सांगितलं 150 ते 175 ठोके किंवा 200 ठोके याला टाकले. 200 ठोके एका माणसाला 6 माणसांनी मारल्यावर अध्यक्ष महोदय माणूस कसा राहणार? कसल्याही प्रकारचा लिलाव नसताना सुद्धा 300-300 हायवा कुणाच्या आशीर्वादाने, कोणत्या आकाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी चालतात याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे अध्यक्ष महोदय. हे फार भयानक आहे. ती जी कोणी महिला तयार केलेली आहे तिची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. हॉटेलमध्ये अध्यक्ष महोदय सुदर्शन घुले मेन आरोपी आणि भोसले नावाचा तो PSI दोघ जण चहा पित होते. त्याचा जो भाऊ आहे धनराज, धाकटा भाऊ, त्या धाकट्या भावाला यांनी बोलवून घेतलं. तो पलीकडे चहा पित होता. त्याला म्हणले इकडे काय झालं त्या दिवशी असं तसं? ते म्हणले आदल्या दिवशी म्हणले असं असं झालं भाऊ, त्यांनी सरपंचाच्या तोंडात मारली, मग सरपंचाने पण त्याच्या तोंडात मारली आणि मिटलं म्हणले. पण तरी म्हणलं काय आपण उद्याच्याला मिटू, तुम्ही या. तरी हे म्हणलं भाऊ ठीक आहे, आम्ही माझ्या भावाला सांगतो, तो माझ्यापेक्षा थोरला आहे, त्याला पाठवून देतो. दुसऱ्या दिवशी सोमवारी अध्यक्ष महोदय सकाळी संतोष देशमुख ह्याला गेले केजला, हे बाबा मिटवायचं म्हणून पोलीस स्टेशनला गेले, चेक करा त्याचं लोकेशन सुद्धा चेक करा. म्हणले भोसले साहेब मिटवायचं ठरलं होतं, मिटवायचंय का म्हणून तिथं गेलं, कोणीही आलं नाही. पोलीस स्टेशनला म्हणले नाही मिटवायचं. आणि तो गाडीत त्याचा आत्ते भाऊन ते दोघ जण आले, त्याची सुद्धा क्लिप आलेली आहे. पुढे एक काळी स्कॉर्पिओ, मागे एक काळी स्कॉर्पिओ. अध्यक्ष महोदय, सुदर्शन घुले नावाचा जो मुलगा आहे त्याची मी माहिती घेतली. अध्यक्ष महोदय, सुदर्शन घुलेचं 4 का 5 का 6 पत्र्याचं घर आहे. 6 पत्र्याच्या घराचा माणूस स्कॉर्पिओ मध्ये कसं काय फिरतो अध्यक्ष महोदय? त्याला कोणी स्कॉर्पिओ दिली? बक्षीस म्हणून दिली का डायरेक्ट त्याच्या नावावरती दिली, हे सांगा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्याचा परभणीचा विषय झालेला आहे सूर्यवंशीचा, आणि शेजारीच आमचा बीड जिल्हा आहे. नदी वाहून जाते अध्यक्ष महोदय, वान नदी आणि गोदावरी नदी खाली जाते आमच्या तिथून. अध्यक्ष महोदय, गंगाखेड, सोनपेठ, इथं सोनपेठचे सुद्धा आमदार बसलेले आहेत, त्याच्या शेजारीच परळी तालुका आहे. अध्यक्ष महोदय, हायवा किती चालाव्यात? 300-300 हायवा, कसल्याही प्रकारचा लिलाव नसताना सुद्धा 300-300 हायवा कुणाच्या आशीर्वादाने, कोणत्या आकाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी चालतात याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे अध्यक्ष महोदय. हे फार भयानक आहे. 300 जर ते बी 10-10 टन ज्याच्यामध्ये वाळू जाती, असे अध्यक्ष महोदय 300 गाड्या रोज चालतात सोनपेठच्या तिथं, गंगाखेडच्या तिथून.
रत्नाकर गुट्टे साहेब इथं असतील मला वाटतं, सन्माननीय सदस्य, त्यांना सुद्धा विचारा, तिकडनं सुद्धा येत असेल. 300-300 गाड्या चालतात अध्यक्ष महोदय, त्याला रॉयल्टी नाही, त्याला पावती नाही, काय नाही, आओ जाओ आएंगे जाएंगे. दररोज अध्यक्ष महोदय काही करोड रुपये गोळा केल्याशिवाय संध्याकाळी हे लोक थांबत नाहीत. हे कोण लोक आहेत अध्यक्ष महोदय? हे कशामुळे होत आहे अध्यक्ष महोदय? ही पुस्ती कोणी दिली जाती? अवादा कंपनी तिथं आली, O2 company आली बीड जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय, रिन्यू पॉवर कंपनी आली, यशवंत सिन्हा साहेबांच्या मुलाची कंपनी येते. जरा त्या कंपन्यांना सुद्धा बोलवून घ्या अध्यक्ष, O2ला बोलवून घ्या. या कंपन्यांना कोण बोलवून घेतं बीड जिल्ह्यामध्ये? कंपन्यांना एक कंपनी नाही, अवादा एक कंपनी आहे. आता अवादा कंपनीने दिल्लीवरून सांगितलं यांच्यावरती गुन्हा दाखल करा. त्यावेळेस एक माणसाचा बळी गेल्याच्या नंतर अध्यक्ष महोदय कशाची फिर्याद होती? एक्स्टॉर्शनची, 2 महिन्यापूर्वी घडलेली. जर हे अगोदरच आणि शुक्रवारी अध्यक्ष महोदय त्या दलित समाजाच्या लेकराची जर फिर्याद घेतली असती अॅट्रॉसिटीची, किमान तहसीलदारकडे 107 तरी करायला पाहिजे होते अध्यक्ष महोदय. किंवा LCB काय करते बीडची, LCB कडे का पाठवले नाही हे लोक? LCB कडे जरी पाठवले असते तरी घाबरले असते. सोमवारी त्यांचा खून करण्याची करायचं काय होतं अध्यक्ष महोदय, मी पूर्ण माहिती घेतली. त्यांनी काय ठरवलं आणि त्यांनीच मारलेलं व्हायरल केलं आणि व्हायरल झाल्यामुळं माझ्या तोंडात मारली एका सरपंचानी, इगो दुखावला गेला म्हणून काय करायचं म्हणले. यांनी प्लॅन काय केला, एक प्लॅन केला होता अध्यक्ष महोदय, याला गाडीत उचलून न्यायचा. फार डेंजर प्लॅन होता अध्यक्ष महोदय. कळंबला एक महिला तयार केली, हा तिथपर्यंत न्यायचा, त्या महिलेची छेड काढली किंवा आणखी काहीतरी केलं म्हणून दाखवायचं आणि पुन्हा बदडून बदडून मारून ह्याला मारून टाकायचा. इथपर्यंतची मानसिकता गेलेली आहे. ती जी कोणी महिला तयार केलेली आहे तिची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि उचलल्याच्या नंतर अध्यक्ष महोदय त्याचा आत्ते भाऊ, आत्याचा मुलगा जो त्याच्या गाडीत होता, ड्रायव्हर सीटला त्याच्या एवढा मोठा दगड घेतला आणि त्याच्या समोर टाकला, ते जागीच घाबरले. आणि ह्या सरपंचाला उचललं 5-7 जणांनी, लगेच हॉकी स्टिक, रॉड, फायटर, काय काय सत्तूर फत्तूर काय काय वापरतात हे लोक माहीत नाही अध्यक्ष महोदय. सगळ्यांनी मारलं आणि गाडीत बसवलं. तो आरडत ओरडत अध्यक्ष महोदय भीक मागत पोलीस स्टेशनला गेला. पोलीस स्टेशनचा ठाणे अंमलदार 40 मिनिटाच्या नंतर आला, गुन्हा दाखल करून घ्या. महाजन नावाचे जे पोलीस आहेत, मी महाजनांच्या वरती फार टीका करणार नाही, कारण त्यांनी लगेच गाडी काढली आणि कोणत्या तरी एका गावाच्या दिशेने निघाले. विष्णू चाटे आणि या सरपंचाचा भाऊ जो क्लिप मध्ये दिसतोय अध्यक्ष महोदय, आज टीव्हीवरती बोलतोय, 36 कॉल झालेत अध्यक्ष महोदय, 36 पैकी 35 कॉल ह्या मुलांनी केलेत, भावानी. माझ्या भावाचा प्राण घेऊ नका हो, त्याला सोडून द्या. आणि विष्णू घुले, विष्णू चाटे सांगतोय 20 मिनिटात तुझा भाऊ घरी येईन, तू घाबरू नको. परत कॉल केला, 20 मिनिटात तुझा भाऊ परत येईन, घाबरू नको. आशेने फोन करत राहिला हो अध्यक्ष महोदय, आणि त्याला मारलं. मी डॉक्टरांना, ज्या डॉक्टरांनी CS ला विचारलं, छोट्या मोठ्या डॉक्टरला नाही, जिल्ह्याच्या CS ला विचारला अध्यक्ष महोदय. ते जे पाठ फोटो दिसतोय ना अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखला मारलेला, अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून. 1 इंच सोडा अध्यक्ष महोदय, 1 mm सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो. इतका बेरहमीने मारला त्याला, किती बेरहमीने मारला जरा बघा ना अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, जो मारहाण करताना त्याला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याला दाखवलाय. व्हिडिओ कॉल कोणाला दाखवलाय हे चौकशीत आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. कुणाला दाखवलाय? मी आता कोणाचं नाव घेणार नाही, मी फक्त आका हा शब्द वापरला अध्यक्ष महोदय, मी कोणाचं नाव घेणार नाही. व्हिडिओ कॉल करून दाखवलाय, हे बघ याला कसा बदलतो, हा कसा मोठ्या मोठ्याने वळतोय, आक्रोश करतोय, रिंगण घेऊन रिंगणामध्ये घेऊन मारलाय अध्यक्ष महोदय. 6 माणसं जर एक माणसाला बदाडीत असतील फायटरनी, कोणत्या कोणत्या विविध हत्यारांनी, काय करणार आहे? जीवाच्या आकांताने मोठ्याने ओरडत राहिला, अहो मला वाचवा, मला वाचवा. कोण वाचवायला येणार आहे अध्यक्ष महोदय? ही जी गँग आहे, आसपासच्या गावामध्ये विचारलं अध्यक्ष महोदय, एखादी चांगलं लेकरू दिसलं तर त्याच्यावरती वक्र नजर टाकणारे सुद्धा हे सगळे लोक येतो. कुणाची हिंमत होत नाही. एखाद्याच्या लेकराची छेड काढली आणि कुणी भाऊ, तिचा चुलता, तिचा वडील कुणी काय बोलला की लगेच हातपाय मोडून टाकायचे. अशा सुद्धा अनेक घटना ज्या रेकॉर्डवरती आलेल्या आहेत. माझी विनंती आहे, जे माननीय मुख्यमंत्र्यांना, जे सहृदय ज्या धाक असलेला माणूस आहे आमच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की हे सुद्धा तपासणी करावी. आजपर्यंत जर कोण लोक यांच्या विरोधात पुढे आले नसतील त्यांच्या सुद्धा फिर्यादी घेतल्या पाहिजेत आणि त्या सुद्धा गुन्ह्यामध्ये हे लोक गेले पाहिजेत असं म्हणतो. अध्यक्ष महोदय, पाणी मागितलंय त्याला, पाणी मागितल्याच्या नंतर पाण्याच्या ऐवजी दुसरंच काहीतरी केलंय, त्याचाही व्हिडिओ काढलाय अध्यक्ष महोदय. तो सुद्धा व्हिडिओ तपासला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, CS सांगत होतो मी, जिल्ह्याचे CS ने मला सांगितलं कोणत्याही व्यक्तीच्या अंगावर एक जर टोला बसला आणि धमनी म्हणजे आपली शिर जर तुटली तर 10 ते 15 mm किंवा ml किंवा 20 ml blood त्या डेड बॉडीच्या याच्यामध्ये साठतं. मी म्हणलं याच्या बॉडीत किती साठलं होतं? त्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय 2 लिटर ब्लड साठलं होतं, 2 लिटर. मग म्हणलं याला ठोके किती टाकले असतील? त्यांनी सांगितलं 150 ते 175 ठोके किंवा 200 ठोके याला टाकले. 200 ठोके एका माणसाला 6 माणसांनी मारल्यावर अध्यक्ष महोदय माणूस कसा राहणार? अरे तुम्हाला खूनच करायचा होता तर टायरच्या खाली घालायचा, त्याला एखादी गोळी घालायची, कारण गोळ्या बिळ्या तर यांच्याकडे 100% असणार. अध्यक्ष महोदय, 1200 का 1300 लायसन आहेत आमच्या बीड जिल्ह्यात. माननीय मुख्यमंत्री महोदय, लायकी नसणाऱ्यांकडे बी ती असं दाखवणारे, म्हणजे इथं दिसतं ना ते असं घालते पिस्तोल, ज्यांच्याकडं लायसनची गरज नाही असे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, आजच कलेक्टरला सांगा आणि ह्या सगळ्यांचे पिस्तूल काढून घ्यावं. धाब्यावर बसत येत दारू पिताना बारू करतात वर, आणि दुसऱ्यांना दाखवण्यासाठी लग्नात गेले तरी बी वर हात करतात आमच्याजवळ पिस्तूल आहे. असे बिनकामाचे ज्यांचे पिस्तूलचे लायसन असतील अध्यक्ष महोदय, कशा कशा पद्धतीने घेतात हे मी मुख्यमंत्र्यांना खाजगीमध्ये सांगेल. परंतु 1200 ते 1300 लायसन मला वाटतं कोणत्या जिल्ह्यातून, मुंबईत तरी आहेत का नाही कोणाला ठाऊक, मुंबईत असतील का नाही मला नाही माहिती. लायसनधारी पिस्तूल किती असतील आशिषजी? मग आणि आमचा जिल्हा नेमकं काय, गँग्स ऑफ सफेपूर काय करून ठेवलंय अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, 2 लिटर त्याच्या शरीरामध्ये. आणि अध्यक्ष महोदय, 36वा कॉल विष्णू चाटेंनी केला, सांगितलं मी अजून 20 मिनिटात आणतो. 4 तास हे सगळं चाललं होतं आणि 4-3.5 तासांनी मेला तो. त्याला पाणी पाजलं नाही, त्याला मार मार मारत राहिले. दैठणा नावाच्या कळंब तालुक्यातल्या धाराशिव जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाच्या गावावरती त्याचा मृतदेह फेकून दिला. आणि तिकडून काय सांगितलं, हे पोलीस म्हणले दैठण्याच्या शिवारात सापडलाय संतोष देशमुख, आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन येतो. आशेने सगळं मस्साजोग गाव आणि त्याचे नातेवाईक तिथं गेले. अध्यक्ष महोदय, त्याची डेड बॉडी काढली आणि पोस्टमार्टमच्या रूममध्ये आणून टाकली. अध्यक्ष महोदय, लोक चिडले. शुक्रवारी ज्यांनी कोणी फोन केलेला आहे अध्यक्ष महोदय, शुक्रवारी, आणि माझं मत आहे अध्यक्ष महोदय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती अध्यक्ष महोदय, हे विमा कंपन्या आहेत ना, माणसाचे विमे उतरवतात, त्या कंपन्या आता नवीन टेक्निक वापरतायत तपासणीचा अध्यक्ष महोदय, खोटे विमे प्रकरण होऊ नये म्हणून मागील 1 वर्षाचं रेकॉर्ड काढलं जातं त्याचं, तो कुठे गेला, कुठं आला, तो खरंच जे कारण मृत्यूचं दाखवलंय तोच मेलाय का, कारण त्यांना विम्याच्या रकमा द्याव्या लागतात. अध्यक्ष महोदय, त्याचं टेक्निक सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केलेली आहे याचा.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख याच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा माजी तालुका अध्यक्ष विष्णू चाटे याला बेड्या ठोकल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर येथून बीडकडे येत असताना बीड शहराजवळील लक्ष्मी चौक येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पाठलाग करत चाटे याला अटक केली. त्यामुळे आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या आरोपीची संख्या 4 वर पोहोचली असून अजूनही 3 आरोपी फरार आहेत. विष्णू चाटे यांच्यावर सरपंच देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. तसंच पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याप्रकरणीही चाटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी विष्णू चाटे यांच्यासह इतर 6 जणांवर हत्येचा गुन्हा नोंदवला होता. तसंच पवनचक्की कंपनीच्या तक्रारीनंतर राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि अन्य एका आरोपी विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. सदर खंडणी प्रकरण आणि हत्या प्रकरणाच्या परस्पर संबंध असल्याचा उघड झाला आहे. कारण पवनचक्की कंपनीच्या कार्यालयाबाहेर झालेल्या वादातून संतोष देशमुख यांची सोमवारी दुपारी निर्घृण हत्या करण्यात आली होती. पवनचक्की कंपनी बाहेर झालेल्या मारहाणीचा राग मनात ठेवून आरोपींनी सरपंच देशमुख यांचे अपहरण करून खून केल्याचे सांगितले होते. सरपंच हत्या प्रकरणात 4 आरोपींना अटक करण्यात आली असली तरी अद्याप 3 आरोपी फरार आहेत. यामध्ये सुदर्शन घुले यांचाही समावेश आहे. सुदर्शन घुले हा वाल्मिक कराड यांच्या जवळचा व्यक्ती म्हणून ओळखला जातो.
तीनदा आमदार होणं सोपं आहे, पण गावचा 3 वेळा सरपंच होणं अवघड आहे. एकदा लोकनियुक्त सरपंच झाला, गावातल्या लेकराला मारलं म्हणून तो त्या ठिकाणी गेला आणि त्याला जाब विचारला. सुदर्शन घुले याने मस्साजोगच्या एका दलित वॉचमॅनला मारहाण केली. त्याला वाचवण्यासाठी आलेल्या सरपंचालाही घुलेने मारले. मग त्यावर सरपंचांनीही मारलं. त्या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणी तक्रार करण्यासाठी आणि ॲट्रॉसिटी केस दाखल करण्यासाठी संतोष देशमुख पोलीस ठाण्यात गेले, पण त्यांना तिथे बसवून घेण्यात आलं. त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात आली नाही. कंपनीची फिर्याद आणि दलित मुलाची फिर्यादी दाखल करून घेण्यात आली नाही. त्या दिवशी अत्यंत साधी फिर्याद करून घेतली आणि त्यांना हाकलून देण्यात आलं. याचा कोण काय त्यांचं एकूण पोलिसांनी फिर्याद दाखल करून घेण्यात आली नाही हे तपासलं पाहिजे. भोसले नावाचा पोलीस हा सुदर्शन घुलेला घेऊन पूर्ण शहरात फिरत होता. महाजन नावाचा पोलीस निरीक्षणाच्या गाडीतून आरोपी फिरत होते. सोमवारी आरोपी सुदर्शन घुले आणि पोलीस उपनिरीक्षक हे हॉटेलमध्ये गेले होते. त्यावेळी संतोष देशमुखचा भाऊ हा त्याच हॉटेलमध्ये चहा पित होता. त्याला पोलिसांनी बोलून घेतलं आणि त्यालाच विचारलं. त्यावर उद्या भावाला घेऊन या असं पोलिसांनी सांगितलं. दुसऱ्या दिवशी संतोष देशमुख केज पोलीस ठाण्यात केस मिटवण्यासाठी गेले होते. त्यावेळी पोलिसांनी आरोपीची एकूण केस मिटवली नाही. त्यामुळे संतोष देशमुख त्यांच्या अवतीभोवती फिरत निघाला. त्यावेळी 2 गाड्यांमधून आलेल्या आरोपींना संतोष देशमुखचं अपहरण केलं. आरोपी सुदर्शन घुले याचं 6 पत्र्याचं घर आहे. 6 पत्र्याचं घर असलेला आरोपी स्कॉर्पिओमधून फिरतो. त्याला ती गाडी बक्षीस म्हणून कोणी दिली? कसल्याही प्रकारची परवानगी नसताना 300-300 हायवा गाड्या वाळूची वाहतूक करतात. त्याला काही रॉयल्टी नाही, काही नाही. दररोज त्या माध्यमातून कोटी रुपये कमवल्याशिवाय लोक शांत बसत नाही. त्या कोणाच्या मालकीच्या आहेत याचा शोध घेतला पाहिजे. आता दिल्लीवरून आल्यानंतर त्या अवधा कंपनीची खंडणीची तक्रार दाखल करून घेण्यात आली. जर शुक्रवारीच या आरोपीच्या विरोधात तक्रार घेतली असती तर ती घटना घडली नसती. संतोष देशमुख प्रकरणात एका महिलेचाही समावेश होता. तिची चौकशी केली पाहिजे.